नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. काय मस्त NAVRATRI वगैरे सुरू आहे, काय स्पेशल NAVRATRIत काय करायचा प्लॅन आहे मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओचं जर तुम्ही थंबनेल बघितलं असेल, टायटल बघितलं असेल तर दोन्ही बघून असं वाटलं असेल आई शपथ काय एक नंबर, आज काहीतरी नवीन शिकायला मिळणार आहे बहुतेक. तुम्ही बघितलं असेल तर बऱ्याच जणांना सध्या प्रश्न पडलेला आहे की मार्केट आता थोडं घसरायला सुरुवात झालेली आहे टॉपपासनं, तर मी एखाद्या शेअरमध्ये जर प्रॉफिटमध्ये असेल तर तो Profitbook करायला पाहिजे का? जर मी एखादा शेअर घेताना जर स्टॉप-लॉस लावला असेल तर तो मी ट्रेल केलेला असेल तर ते कुठपर्यंत ट्रेल झालं काय, असे बरेच प्रश्न तुमच्या डोक्यात पडलेले असतील. काही जण जे कम्पॅरेटिव्हली नवोदित खेळाडू असतील या अख्ख्या क्षेत्रामध्ये तर त्यांना स्टॉप-लॉस म्हणजे काय पण कदाचित माहीत नसेल, किंवा स्टॉप-लॉसच माहीत नसेल तर स्टॉप-लॉस ट्रेल करणे म्हणजे काय कदाचित हे पण माहीत नसेल. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपल्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ परत शूट अँड रिलीज या पॅटर्नमध्ये आहे. सो थोडक्यात काय, मी स्टार्ट रेकॉर्डिंग म्हणते, अखंड काय चौदा पंधरा सोळा मिनटं जो काय व्हिडिओ होईल तो सगळा होईल आणि मग मी स्टॉप रेकॉर्डिंग करते आणि डायरेक्ट व्हिडिओ तुमच्यासमोर येतो. ओके, सो नक्की काही जर माझ्याकडनं फं फंबल जर झालं, थोडासा आकडा इकडचा इकडे झालं तर आम्ही असे चेंजेस सगळे पिंड कॉमेंटमध्ये देत असतो. सो पिंड कॉमेंट बघायला विसरू नका. चॅनल आजपर्यंतही जर सबस्क्राईब केला नसेल तर तोही सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस केल्यानं बघा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, सगळ्यांना आपल्या चॅनलबद्दल सांगा, म्हणजे आपली आर्थिक साक्षरतेची मोहीम अजून जोराने आणि जोमाने पुढे जाईल. ओके, आता आजच्या व्हिडिओकडे, आजच्या टॉपिककडे वळूयात आणि जिकडे मी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय सांगणार आहे माहिती का, स्टॉप-लॉस म्हणजे काय. ओके, सोपं आहे. एखादा शेअर जेव्हा तुम्ही विकत घेता, लेटेस्ट तुम्ही शंभर रुपयाला विकत घेतला, आता जेवढा वरती जाईल तेवढा चांगलाच आहे, पण जर चुकून हा शेअर खालती खालती यायला लागला तर तुम्ही काय म्हणता, जास्तीत जास्ती मी दहा रुपये लॉस करायला तयार आहे. म्हणून असं जर असेल तर तुम्ही नव्वद रुपयाला स्टॉप-लॉसची ही लेव्हल मानून चालता. थोडक्यात जर शेअर नव्वद रुपयाला आला तर तुम्ही म्हणणार राम राम अच्छा टाटा बाय बाय, तुम्ही नव्वद रुपयाला लॉस बुक करून बाहेर पडणार. आता तुम्ही म्हणाल Rachana नव्वद आलं कुठनं, उदाहरण चालू आहे, मी पंच्याण्णव पण म्हणू शकले असते, मी शहाण्णव पण म्हणू शकले असते. ओके, सो ही जी लेवल जिथे तुम्ही म्हणताय की बास ह्याच्यापेक्षा जास्ती मला लॉस नको, ती लेवल झाली तुमची स्टॉप लॉसची लेवल, तिकडे तुम्ही लॉस बुक करून बाहेर पडलं पाहिजे. ओके, काही वेळेला काय होऊ शकतं बघा, तुम्ही घेतला स्टॉक शंभरला आणि चक्क तो दीडशे रुपयापर्यंत गेला. आता मला सांगा, तुम्हाला भीती वाटायला लागली, आता बुक करू का नको, Profitbook करू का नको, बुक करू का नको. आता तुम्ही काय म्हणाल, अजून वरती गेला तर, वरती जात असेल तर जाऊ देत ना, पण मग तुम्हाला भीती वाटते की खालती आला आणि खालती येते येते तर डायरेक्ट परत नव्वदला गेला, तर तुम्ही म्हणाल अरे दीडशेला बुक करायला पाहिजे होता, आता परत नव्वदला खालती आला आणि तुम्ही लॉस बुक करताय. असं नाही व्हायला पाहिजे. म्हणून तुम्ही काय करता माहिती आहे का, जेव्हा शेअर वरती जातो तेव्हा तुम्ही तुमची स्टॉपलॉसची जी लेवल मांडलेली असते ना ती सुद्धा वरती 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 नेत राहता. ओके, उदाहरणं सांगते तुम्हाला, जरा छान असं काहीतरी लिहून दाखवते. मी म्हणलं तुम्ही स्टॉक कितीला घेतला होता? शंभर. तेव्हा तुम्ही कितीला स्टॉप-लॉस ठेवला तुमचा? नव्वद. आता स्टॉक गेला दीडशेला. हो, जर स्टॉक दीडशेला गेला तर तुम्ही स्टॉप लॉसही वरती नेणार. कितीला नेऊ शकता? एकशे चाळीसला नेऊ शकता. तुम्ही म्हणाल Rachana एकशे चाळीस कुठून काढलं? अहो उदाहरण चालू आहे. एकशे तीसला ठेवू शकतो का? हो, तुमची इच्छा. ओके, आता ही लेवल कशी ठरवायची याच्या मागे सुद्धा काही शास्त्र असू शकतं, ते आपण पुढच्या भागांमध्ये बघणार आहोत. ओके, पण आता पुढे बघा, जर दोनशे रुपयाला स्टॉक गेला तर काय? तर तुम्ही हा एकशे नव्वदला स्टॉप-लॉस नेऊ शकता. हा जो स्टॉप-लॉस तुम्ही नव्वद वरनं वरती नेत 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 एकशे नव्वद पर्यंत नेला म्हणजेच तुम्ही स्टॉप-लॉस ट्रेल केला. ओके, आता काही जणांना कदाचित इथेही एक डाऊट आला असेल, अहो Rachana तुम्ही असं काय सांगताय, शंभर रुपयाचा जर स्टॉक दीडशेला गेला आणि जरी तो खालती येऊन एकशे चाळीसला मी बाहेर पडले तरी लॉस कुठं झाला? हा तर प्रॉफिटच झालाय, चाळीस रुपयांचा प्रॉफिटच झालेला आहे. पण तसं नाही म्हणत आपण, ही लॉ स्टॉप-लॉस ओरिजिनल जो तुम्ही लावलेला असतो तो तुम्ही जेव्हा वरती वरती नेत राहता ना, त्याला म्हणताना मात्र स्टॉप लॉसची संकल्पनाच म्हणली जाते, स्टॉप लॉसच म्हणलं जातं. अच्छा, बाय the way मी हे सगळं खूप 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 जास्ती डिटेलमध्ये कुठं सांगितलं माहिती आहे? माझी वेबसाईट आहे Rachana Ranade डॉट इन. या वेबसाईटवरती तुम्हाला असे अनेक कोर्सेस दिसतील आणि चक्क मराठी भाषेतनं हे सगळे कोर्सेस आहेत. मी तुम्हाला basics of stock market या कोर्समध्ये या सगळ्या संकल्पना अतिशय डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत. इथे तुम्हाला दिसेल basics of stock market Marathi. आज आपण खूप डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत टेक्निकल अनालिसिसबद्दल पण आणि थोडंसं फंडामेंटल अनालिसिसबद्दल पण. पण जर तुम्हाला शिस्तबद्ध पद्धतीने जर शिकायचं असेल तर नक्की या कोर्सेसमध्ये ज्ञानात गुंतवणूक करायला विसरू नका आणि त्याच्यासाठी कूपन कोड तुम्ही वापरू शकता NAVRATRI. या नवरात्रीपुरतीच आपण ही हा एक कूपन कोड मर्यादित ठेवलेला आहे. सो नक्की ज्ञानात पटकन गुंतवणूक करू टाक करून घेऊ शकता तुम्ही. ओके, स्टॉप-लॉस म्हणजे काय कळालं? मी म्हणलं जसं आपल्या उदाहरण होत होता स्टॉप-लॉस नव्वद, जसं जसं शेअर वरती जात जाईल तसं तसं तुम्ही तुमचे लॉसची लेवलही वरती नेत जाता, ह्याला म्हणायचं ट्रेलिंग स्टॉप-लॉस. चला इथपर्यंत तर नक्की कळालेलं आहे. पण ही स्टॉप लॉसची संकल्पना कोणासाठी महत्वाची? एखाद्या गुंतवणूकदारासाठी महत्वाची आहे का एखाद्या ट्रेडरसाठी महत्वाची आहे? तर आयडियली मला विचाराल तर ही जास्ती संकल्पना एखाद्या ट्रेडरसाठी जास्ती महत्वाची आहे. ओके, मग तुम्ही जर गुंतवणूकदार असाल, गुंत अरे बापरे थांबा, गुंतवणूकदार, आता स्क्रीनवर लिहायचं म्हणजे थोडं अक्षर घाणेरडं येणारच ना, तसे विशेष चांगलं नाही आहे पण ठीक आहे. जर तुम्ही गुंतवणूकदार असाल तर मग तुम्ही स्टॉप-लॉस म्हणजे तुम्ही लॉस बुक करायचा का, किंवा थोडा प्रॉफिट वरती जातोय म्हणजे शेअर वरती गेलाय आता परत थोडा खालती आलाय मग आता लॉस बुक करू का का Profitbook करू का, काय कसं ठरवणार? याच्यासाठी तुम्ही टेक्निकल अनालिसिस बघत नाही. <clears throat> तुम्ही काय बघता, कंपनीचे क्वार्टरली रिझल्ट्स बघता. आता या क्वार्टरली रिझल्ट्समध्ये तुम्ही काय बघू शकता याच्यासाठी मी आज उदाहरण घेणार आहे, ते आहे Zomato या स्टॉकचं. ओके, जे लोक हा स्टॉक फॉलो करतायत त्यांना कदाचित माहिती असेल या कंपनीनी बऱ्याच काय काय नवीन नवीन गोष्टी घेऊन आलेल्या आहेत. उदाहरणार्थ तुम्ही ट्रेनने प्रवास करताय आणि तुम्ही Zomato वरनं ऑर्डर प्लेस करायचे, तुम्ही करू शकता. तुमच्या घरी प्रिंटर नाही आहे पण तुम्हाला घरी ताबडतोब काही अर्जंट प्रिंटआउट पाहिजे तर ते प्रिंटआउटसुद्धा तुमच्या घरी काढून आणून देऊ शकतात. अशा जबरदस्त त्यांनी काय काय वेगळ्या वेगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. सो जोपर्यंत तुम्ही एखाद्या कंपनीचं अनालिसिस करताय तोपर्यंत तुम्ही काय काय गोष्टी बघायच्या असतात त्या मी तुम्हाला आता पटकन काही एक दोन गोष्टी सांगते. बघा, तुम्हाला तुम्ही ऑलरेडी आपल्या चॅनलवरती जर नीट आपला चॅनल फॉलो करत असाल तर तुम्हाला माहितीच आहे आपण रेव्हेन्यू आकड्याला नक्कीच महत्त्व देतो. तुम्ही बघितलं तर फूड डिलिव्हरी म्हणा, म्हणजे Zomato ॲप, त्याच्यातनं त्यांना रेव्हेन्यू त्यांचा वाढला आहेच आहे. क्विक कॉमर्स म्हणजे Blinkit जर तुम्ही ॲप तुम्ही ऐकलं असेल तर त्याच्यातनं येणारा रेव्हेन्यूसुद्धा त्यांचा वाढलेला आहे. गोईंग आउटमधनं रेव्हेन्यू वाढला आहे, B to B hyper pure revenue वाढलेला आहे. पण अजून काय महत्त्वाचं असतं बघा, ॲडजस्टेड इबिड्डासुद्धा महत्त्वाचा असतो. आता ॲडजस्टेड इबिड्डा जर तुम्ही बघितलं तर इथं हा एकशे तेहतीस करोडचा त्यांचा नुकसान होतं, लॉस होता. एकशे तेहतीस करोडवरनं एकशे पंचवीस करोडच्या लॉसवर आले, मग एकोणनव्वद करोडच्या लॉसमध्ये आले, मग सदतीस करोडच्या लॉसमध्ये आले आणि आता फक्त तीन करोड लॉस राहिला. तुम्ही म्हणाल फक्त तीन करोड, म्हणजे तीन करोड आहे पण एकशे तेहतीस करोडपेक्षा तीन करोड म्हणजे काहीच नाही ना. आणि हा ही सुधारणा कधी झाली बघा ना, दोन हजार चोवीसच्या पहिल्या क्वार्टरमध्ये एकशे तेहतीस करोडचा लॉस होता आणि दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या क्वार्टरमध्ये तीन करोडच लॉस झालाय. सो नक्कीच सुधारणा होतीये का, तर होतीये. पण आता ह्याला गंमत काय बघा, जर तुम्ही Q four F Y twenty फोरचा जर मॅनेजमेंटचा जर तुम्ही एक कॉनकॉल वाचला असेल तर त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं आयडियली आम्ही या क्वार्टरमध्येच प्रॉफिटेबल होणार आहे क्विक कॉमर्समध्ये. झाले का? नाही झाले. असं झालं म्हणून लगेच मी लॉस बुक करायचा का, तर आयडियली नाही. लगेच मी जो काय प्रॉफिट थोडासा कमी झालाय तो लगेच बुक करायचा का, तर आयडियली नाही. जर तुम्ही एक गुंतवणूकदार असाल आणि तुम्ही जर क्वार्टरली रिझल्ट्स बघितले तर एका क्वार्टरमध्ये काहीतरी थोडी बहुत गडबड झाली म्हटल्यावर लगेच लॉसेस बुक करायचे नाहीत किंवा लगेच तुमचे प्रॉफिट जे काय असेल ते बुक करून बाहेर नाही पडायचं. दोन क्वार्टर तीन क्वार्टर ओळीनी जर घाणेरडं कंपनीने परफॉर्म केलं तर तुम्ही तुमच्या पोझिशन्स एक्झिट करायचा विचार करू शकता. ह्याचं तुम्हाला एक पॅरलल उदाहरण देते उदाहरण देते. एखादा विद्यार्थी आहे, अहो एखाद्या परीक्षेत कमी मार्क पडले म्हणून लगेचच तुम्ही घोषित करून टाकणार का की हा विद्यार्थी ढ आहे? नाही, अजिबात नाही. पण जर तुम्ही विचार करा त्या विद्यार्थ्यांनी ओळीनी दोन परीक्षा तीन परीक्षा अतिशय घाणेरडे मार्क पाडतोय तर आपण काय म्हणू, काडी रुळावरनं घसरलेली आहे, काहीतरी गणलेलं आहे, काहीतरी गंमत होतीये. आता जोपर्यंत तो विद्यार्थी स्वतःमध्ये आमूलाग्र बदल काही घडवून नाही आणत तोपर्यंत मार्क परत चांगले यायची शक्यता कमी. हे सेम लॉजिक आपण एखाद्या कंपनीसाठी घेतो. आले का लक्षात? सो काय लक्षात आत्ता तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट काय लक्षात आली, तुम्ही गुंतवणूकदार असाल तर तुम्ही काय बघायचं आहे, त्यांचे क्वार्टरली रिझल्ट्स बघायचे आहेत. तुम्ही इन्व्हेस्टर प्रेझेंटेशन्स बघा, कॉन कॉल ट्रान्स्क्रिप्ट बघा. याच्यात जर तुम्हाला जाणवलं की दोन दोन तीन तीन क्वार्टर घाणेरडे रिझल्ट येत आहेत तर तुम्ही ही लॉ स्टॉप लॉस म्हणा, प्रॉफिट बुकिंगची संकल्पना तिकडे आणू शकता. अदरवाईज तुम्ही इन्व्हेस्टेड राहा छानपैकी.
पण जर तुम्ही गुंतवणूकदार नाहीच आहे, तुम्ही आहात ट्रेडर, ओके, ट्रेडर असेल तर काय क्वार्टरली रिझल्ट्स आणि कॉन कॉल आणि ते तुम्ही जर ट्रेडर लोकांना भेटला ना ते सांगतात हा स्टॉक भारी आहे. असं मी एका एकाला विचारलं, भारी आहे का स्टॉक? बरं ठीक आहे, काय करते कंपनी? तो म्हटलं काय माहिती काय करते. म्हटलं म्हणजे तुम्ही म्हणता भारी आहे स्टॉक आणि काय करते कंपनी माहित नाही. ते म्हणता आम्हाला ते काही नाही फरक पडत, आम्ही फक्त चार्ट्स बघतो. म्हटलं वा क्या बात आहे, असेल. ओके, सो आता आपण काय करणार आहे की जर एखादा व्यक्ती ट्रेडर आहे तर तो व्यक्ती किंवा ती व्यक्ती ठरवते कशी की नक्की आपण आता स्टॉप-लॉस बुक केला, स्टॉप-लॉस हिट झालाय का, किंवा स्टॉप-लॉस कुठे आपण लावायचा आहे, कसा ट्रेल करायचा आहे, याच्यासाठी मी परत उदाहरण घेणार आहे Zomato या कंपनीचं. ओके, सो आता मी Zomato वरती आलेली आहे आणि आता मी जरा ह्याचा एक वीकली कॅन्डल दाखवते तुम्हाला. आता जर आपण वीकली कॅन्डलवर इथं आलो आणि तुम्ही जर माझा टेक्निकल अनालिसिसचा कोर्स केला असेल तर तुम्हाला नक्कीच हा पॅटर्न कुठला आहे हा लक्षात आलाच असेल. आणि हा आहे तुमचा एक rounding bottom formation. Rounding bottom formation बघितलं तुम्ही, याची एक उंची मोजली, ती उंची याच्यावरती ठेवली आणि जर तुम्हाला असं वाटलं की झालं झालं याचा ऑलरेडी इथं टार्गेट मीट झालेला आहे, तर एखादा व्यक्ती काय म्हणेल, मी इथं Profitbook करून बाहेर पडतो. Possibility number one. Possibility number two, मी म्हणेन घाई कशाला, कदाचित हा थोडासा खालती आला, इकडनं परत वरती गेला, तर त्याच्यासाठी काय करायचं, त्याच्यासाठी तुमचे स्टॉप-लॉस तुमच्याकडे एकदम नीट डोक्यात पाहिजे. आता एखाद्या व्यक्तीने काय केलं असू शकेल याच्यासाठी आपण एक परत छोटंसं उदाहरण घेऊयात. सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी, सव्वीस जून कुठे गेला, सव्वीस जून इकडे, सव्वीस जून दोन हजार चोवीस या शुभदिनी एखाद्या व्यक्तीने एक स्टॉक Zomato चा विकत घेतला. हा शुभ दिन का आहे? अहो माझा जन्मदिन आहे म्हणून तो शुभ दिन आहे असं मी घोषित करून टाकते. ओके, सो एखाद्या व्यक्तीने जर इथे स्टॉक विकत घेतला असेल तर काय, तर आयडियली इकडनं स्टॉक विकत घेतलं घेतला त्यांनी विचार केला पाहिजे की माझा स्टॉप-लॉस कुठे, हे त्यांनी ऑलरेडी ठरवलं पाहिजे. तर आता तुम्ही इथे बघू शकता, तर टिपिकली काय म्हणतात माहिती आहे, स्विंग लो जो असतो तो तुमचा स्टॉप-लॉस हवा. पण ही चार जूनची जी ऐतिहासिक कॅन्डल जी आहे ती आपली इलेक्शनच्या रिझल्टची आहे. सो आपण हा जेव्हा असे काहीतरी अचानक इव्हेंट घडलेला असतो त्या दिवशीचा आपण कॅन्डलला महत्त्व द्यायचं नाही. ओके, सो त्यातल्या त्यात आपण या कॅन्डलला जर आपण महत्त्व दिलं तर हे बघा हा झाला माझा स्टॉप-लॉस. ओके, किती झालाय बघा, साधारण एकशे एकोणऐंशी बघा. आता एकशे थोडक्यात काय, मी इकडे जेव्हा स्टॉक विकत घेतलाय आणि जर तो एकशे एकोणऐंशी आला तर मी लॉस बुक करून टाकणार. पण झालंय काय, ओहो चक्क त्या व्यक्तीने स्टॉक घेतल्यानंतर स्टॉक वरती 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 गेला, परत थोडा खालती आला. आता हा त्याचा साधारण स्विंग लो पकडू शकतो आपण, विक नको पकडायला, हा स्विंग लो इकडे पकडू शकतो. सो थोडक्यात मी काय केलं, आता हा जो माझा स्टॉप-लॉस मी इथं लावला होता एकशे ऐंशीच्या आसपास, हा मी काढून टाकणार. मी म्हणणार इथं नाही, आता इथं जर स्टॉक आला तर मी मात्र माझं जी काय पोझिशन असेल ती मी क्विट करणार. पण इथेही आला नाही. मग तो परत वरती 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 गेला, मग परत खालती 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 आला आणि इकडे साधारण तो खालती आलेला आहे. सो माझा आता नवीन स्टॉप-लॉस कुठे झालेला आहे बघा, दोनशे चाळीसच्या आसपास. आता मी माझा जुना स्टॉप-लॉस, सॉरी हा जुना स्टॉप-लॉस काढून टाकला, हा माझा नवीन ट्रेलिंग स्टॉप-लॉस झाला. हा परत वरती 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 गेला आणि परत इकडे आल्यावर आता हा माझा नवीन स्टॉप-लॉस झाला, हा मी स्टॉप-लॉस काढून टाकला. बघा एखाद्या व्यक्तीने जे ठरवलं होतं वाईटात वाईट मी एकशे ऐंशीला बाहेर पडणार, तो आता काहीही केल्या दोनशे सत्तरपेक्षा खालती क्विट नाही करणार आहे. ओके, पण आज काय झालेलं आहे, आज जेव्हा मी व्हिडिओ शूट करते आज तुम्हाला इथं दिसेल तर जरा युद्धाचे जास्ती काही प्रॉब्लेम्स होत आहेत का असं लोकांना वाटायला लागलं. Israel Iran या दोघांमध्ये War होईल का काय, जास्ती तणाव वाढायला लागलेला आहे. आणि म्हणून तुम्ही बघितलं ना तर अगदी आपला हा स्टॉप-लॉस तसं म्हणलं टेक्निकली म्हणलं तर आज हिट झालेला आहे. पण तीन चार खूप महत्वाच्या गोष्टी. नंबर एक, मी मगाशी तुम्हाला काय म्हणलं, चार जूनची कॅन्डल का नाही घ्यायचं, कारण त्या दिवशी काहीतरी अचानक घडलं होतं, म्हणून अशा कॅन्डल्सच्या वेळेला ना खूप काय काय तुम्हाला वाईड फ्लक्च्युएशन दिसत असतात, म्हणून आयडियली त्याच्या त्या दिवशी काही डिसिजन घ्यायचं नाही. म्हणूनच आपण आजच्या दिवशी काही डिसिजन आयडियली घेतलं नाही पाहिजे. आजच्या दिवशी म्हणजे तीन ऑक्टोबर, मी हा रिलीज होतोय चार ऑक्टोबरला, पण मी तीन ऑक्टोबरला हा शूट करते. ओके, उद्या मी गावाला चालले म्हणून आधीच शूट करून जाते. ओके, दुसरी गोष्ट, मग काय करू शकतो एखादा व्यक्ती, उद्या काय होतंय बघणार, चार ऑक्टोबरला काय होतंय बघणार आहे, आणि मग जर ती सुद्धा एक मोठी लाल कॅन्डल आली तर कदाचित एखादा व्यक्ती म्हणू शकतो मी इथं पार्शल लॉस बुक करणार, म्हणजे पूर्ण पूर्ण पण नाही, पार्शल मी लॉस बुक करू शकतो. ओके, तिसरी गोष्ट काय असू शकते, एखादा व्यक्ती काय म्हणेल, अच्छा इथे मी पार्शल वगैरे काही नाही, मी इथं फुल लॉस बुक करून चक्क बाहेर पडणार, त्या व्यक्तीची ती मेंटॅलिटी असू शकेल. आणि चौथी गोष्ट मी तुम्हाला म्हणल्याचं, एखादा व्यक्ती काय म्हणेल, काय स्टॉप-लॉस पी प्लस काय नाही, मी सगळं डिलीट करणार का, अहो मी fundamental analysis केलेलं आहे, मी इन्व्हेस्टर आहे, माझ्यासाठी काहीच ॲप्लिकेबल नाही, ही पण एक पॉसिबिलिटी असू शकते. Okay, so all in all तुम्हाला काय कळालं, जेव्हा तुम्ही स्टॉप-लॉस ही संकल्पना म्हणताय तेव्हा सुरुवातीला एक लॉसची लेवल डिफाईन करायची आणि जसा जसा शेअर वरती जात जाईल तसा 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 तो शेअरशी निगडीत सुद्धा तुमचा तुमची जी लेवल असेल ती वरती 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 नेत राहायची. I hope आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप वेगळ्या वेगळ्या संकल्पना कळालेल्या आहेत. नंबर एक, आपण स्टॉप-लॉस म्हणजे काय बघितलं. नंबर दोन, प्रॉफिट कधी बुक करू शकतो. उदाहरणार्थ मी आज rounding bottom फॉर्मेशन पॅटर्न घेतला होता, त्याच्यात तुम्ही जर वाटलं तर एखादा व्यक्ती तिथं Profitbook करू शकला असता. स्टॉप-लॉस कसे नवीन नवीन निवडायचे, मी म्हटलं असं स्विंग लो ला स्टॉप-लॉस निवडू शकता. स्टॉप-लॉस जरी तुम्ही ठरवलं असेल तरी सुद्धा तीन चार गोष्टी काय काय असू शकतात. ज्या दिवशी महत्त्वाचे इव्हेंट्स त्या दिवशी इग्नोर करू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता परत जर रेड कॅन्डल आली तर एखादा व्यक्ती पार्शल लॉस बुक करू शकतो. एखादा व्यक्ती म्हणू शकतो पार्शल नाही तर फुल लॉस बुक करणार. एखादा व्यक्ती म्हणू शकतो जरा बघू तरी देत, मला काही एवढी घाई लागलेली घाई पडलेली नाही का, कारण मी टेक्निकल अनालिस्ट नाहीच आहे, मी फंडामेंटल अनालिस्ट आहे, त्याच्यामुळे मी तर जाणार क्वार्टरली रिझल्ट्सप्रमाणे.
अख्खा व्हिडिओ परत एकदा रिकॅपसुद्धा केलेला आहे तुमच्यासाठी आणि I hope तुम्हाला आजचा जरा एक वेगळा प्रयत्न आवडलेला आहे. आता तुम्ही एक प्रश्न कदाचित अजूनही डोक्यात असेल तुमच्या की Rachana ने केलं आहे का नक्की Zomato चं. आता तुम्ही ठरवायचं आहे की मी fundamental analysis केला असेल जास्ती का टेक्निकल अनालिसिस केला असेल. जर मी fundamental analysis केला असेल तर एक्झिट करायचा प्रश्नच नाही आहे, कारण मागच्या क्वार्टरपर्यंत रिझल्ट्स उत्तम होते. एक दोन क्वार्टरच्या वर बद्दल तर मी बाहेर जाणार नाही. तुम्हाला जर मी वाटत असेल टेक्निकल अनालिस्ट मी असेन तरी मी काय म्हणलं, आज मी तीन तारखेला शूट करते, आजच्या कॅन्डलवर तर मी निर्णय घेणारच नाही, पण मी कधी निर्णय घेऊ शकते हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. सो शिकायचं सगळ्यांकडनं आणि करायचं शेवटी आपल्या मनासारखं. काय ऐकलंय ना, काय ऐकावे जनाचे करावे मनाचे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि खालती कॉमेंट सेक्शनमध्ये काय आवडलं व्हिडिओबद्दल हेही सांगायला विसरू नका. तुम्हाला अजून काय शिकायचं आहे तेही सांगा आणि सांगताना लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.